रोल. अ, तुम्ही ह्या व्यवसायामध्ये आला होता transport च्या ह्याच्याकडे, ह्याचं प्रेरणा कशी मिळाली तुम्हाला काय?
मी ॲक्च्युली ॲक्सिडेंटली या व्यवसायात आले. माझं क्षेत्र हे कलाक्षेत्र म्हणजे भाषेचं क्षेत्र आहे. परंतु आईवडिलांची इच्छा आणि काही निर्माण झालेली कौटुंबिक परिस्थिती यामुळं मी ह्या व्यवसायाकडे आले.
हं.
एक सतरा वर्षापूर्वी मी या व्यवसायात आले आणि आता मला असं वाटतंय की मी व्यवस्थित खंबीरपणे काम करू शकते.
हं. पण तुम्ही तर शिक्षकी पेशा होता, मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करत होता आणि एकदम डायरेक्ट transport कडे कसं काय वळला?
तेच मी जसं आधी नमूद केलं की घरात वडिलांचा आजारपण आला आणि वडिलांनी सुरू केलेला हा व्यवसाय होता, तर तो बंद न करता पुढं न्यावा ही आईवडिलांची इच्छा होती. त्यामुळे त्यांच्या इच्छेचा मान ठेवून मी या व्यवसायात आले आणि येताना माझे पती याच व्यवसायात आहेत, बस transport च्या. सो त्यांनीही मला प्रेरणा दिली की करूया आपण, काही अवघड नाही, जमेल तुला. तो त्यामुळे येऊ शकतो.
हा व्यवस हा व्यवसाय किती वर्षापासून तुम्ही जोपासता आहे?
सतरा वर्ष झाली.
अच्छा. मग आता तुमच्या ह्याच्यामध्ये, ह्या व्यवसायामध्ये तुम्हाला जे काही बाबा ह्याच्या जे काही व्हेइकल्सचे ड्रायव्हर्स आहेत, ते महाराष्ट्रीयन आहेत का कसं आहेत, काय आहेत?
नाही, माझे सगळे ड्रायव्हर्स महाराष्ट्रीयन आहेत.
हो ना. मग आता तुमचं transport चं आता कुठे-कुठे तुम्ही म्हणजे परराज्यात वगैरे जाता का कसं काय, कुठे?
परराज्यात म्हणण्यापेक्षा कर्नाटकपर्यंत माझ्या गाड्या जातात.
अच्छा.
नॅशनल हायवे फोर्टी एटवर बेसिकली माझ्या ट्रकचं काम आहे आणि जे आमचं बस transport ज्याला आम्ही म्हणतो किंवा पब्लिक transport मी म्हणू शकते की त्याचं कार्यक्षेत्र पूर्ण महाराष्ट्र आहे.
हां. आणि मग जर ह्या व्यवसाय करत असेल, तर ह्या व्यवसायाला थोडंसं महिला ह्याच्यामध्ये उतरत नाही आहे.
हं.
मग तुम्ही महिलांसाठी काय तुम्ही यात सजेशन करू शकता?
मी असं म्हणू शकते महिलांना की तुम्ही नक्की या व्यवसायात या. महिलांमध्ये चिकाटी आणि मल्टीटास्किंग करण्याची मुळातच क्षमता असते, तर त्यांनी न घाबरता या व्यवसायात यावं.
हं.
किंवा घरात हा व्यवसाय असेल तर सुरुवातीच्या काळात एकदम व्यवसायात उडी मारून थोडा स्वतःच्या मनावर दडपण येत असेल तर घरचा हा जर व्यवसाय असेल तर नक्की त्याच्यामध्ये काही दिवस असिस्टंटशिप करून किंवा उमेदवारी करून मग पूर्ण वेळ एखादं डिपार्टमेंट हँडल करायला काहीच हरकत नाही.
हं. सतरा वर्षाचा हा व्यवसाय तुम्ही जोपासत असताना भविष्याकडे तुमचा आता ध्येय काय असेल? की अ, पुणे पुरताच ठेवायचा आहे का महाराष्ट्राच्या बाहेर, असं काही तुमचं उद्दिष्ट आहे?
हां, महाराष्ट्राबाहेर जाण्याचं उद्दिष्ट आहे, त्यानुसार काही प्रयत्न चालू पण आहेत.
हं.
येत्या काही दिवसात ते सक्सेसफुल झालेले दिसेल आपल्याला.